नांदेडमध्ये सर्जा राजाचा बैलपोळा सण उत्साहात. नांदेडच्या अर्धापूरमध्ये सर्वधर्मीय पोळा सणाची अनेक वर्षापासूनची परंपरा. सामाजिक सलोखा जोपासणारा गाव म्हणून चेनापूरची ओळख. आज राज्यभरात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. पोळा सणादरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर असते. मात्र नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील चेनापूर येथे गेल्या अनेक वर्षापासून सर्वधर्मीय एकत्रित पोळा सण साजरा केला जातो. सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन बैलपोळा सण साजरा करून वर्षभर शेतकऱ्यांसाठी राबणाऱ्या सर्जा राजाविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. गावात होणारा पोळा सणमध्ये सलोख्याचा संदेश देणारा पोळा सण असतो. सर्वांनी अशा पद्धतीने एका गावात 2 किंवा 3 पोळा न करता एकच पोळा करून सण साजरा करावा असे आवाहन ग्रामस्थांनी केलंय. जिल्हा प्रतिनिधी मनोज मनपूर्वे.
गावोगाव होतात, पण आमच्या या डोंगरी भागामध्ये असून सर्व बैलांचा असा थाटामाटात जवळपास या नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरवर आमचं गाव चेनापूर हे गाव आमचं असं आहे की समाधान. महिलासुद्धा आमच्या या बैलपोळ्यामध्ये सामील होतात. सर्वजण एकोप्यावर, मंदिरावर, लाऊडस्पीकरवर बैलांचे लग्न लावले जातात. एक समाधानकारक आमचा हा पोळा या ठिकाणी साजरा होतो आणि आमच्या या गावचा वसा आजूबाजूच्या सर्व गावकऱ्यांनी घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. थांब.